नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोकणातील ब्राह्मण भोजनाच्या प्रथेविषयी. संपूर्ण भारतात ब्राह्मण भोजनाच्या पद्धतीमध्ये वैविध्य आढळते. महाराष्ट्राच्या कोकण प्रांतात, विशेषतः तळ कोकणात ब्राह्मण भोजनाची परंपरा पिढ्यानपिढ्या जोपासली गेली आहे. हिंदू धर्मामध्ये ब्राह्मणांनी घरात भोजन करण्याला फार महत्त्व दिले गेले आहे. ब्राह्मण भोजन हे कोकणातील घराघरामध्ये केले जाते. ज्याप्रमाणे घरांमध्ये ब्राह्मण भोजनाचे आयोजन केले जाते, त्याचप्रमाणे गावातील मंदिरांमध्येही ब्राह्मण भोजनाचे आयोजन केले जाते. कोकणात या परंपरेला एक विशेष महत्त्व दिले गेले आहे. आज आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फोंडाघाट येथे. फोंडाघाट गावच्या ग्रामदैवतांपैकी एक असणाऱ्या गांगो मंदिरामध्ये श्रावण सोमवारानिमित्त ब्राह्मण भोजनाचे आयोजन करण्यात येते. कोकणातील ब्राह्मण भोजनाची खासियत म्हणजे जे भोजन किंवा जेवण असते ते ब्राह्मण स्वतः शिजवतात किंवा बनवतात. तसेच यावेळी गणेश पूजन देखील केले जाते. हे गणेश पूजन झाल्यावर सर्व देवतांना तसेच गोमातेला नैवेद्य दाखविला जातो. त्यानंतर ब्राह्मणांकडून देवाला सांगणे केले जाते, ज्याला मालवणी भाषेत गाऱ्हाणे घालणे असे म्हणतात. गाऱ्हाणे झाल्यावर सर्वप्रथम ब्राह्मण जे असतात ते भोजन करतात व नंतर इतर सर्व लोक जेवतात. ब्राह्मण भोजन आणि त्याचबरोबर होणारे हे स्नेहभोजन ही कोकणातील संस्कृतीचे दर्शन घडविणारी पिढ्यानपिढ्या चालत आलेली एक महत्त्वाची परंपरा आहे. या जेवणामध्ये विशेषतः वरण, डाळ, भात, बटाटा व इतर भाजी, गोड म्हणून शिरा अथवा खीर असते. या सर्वांवर चार चांद लावते ती ब्राह्मणी पद्धतीची सोलकढी. या जेवणाची आणखी एक खासियत म्हणजे या जेवणामध्ये कांदा अथवा लसूण अजिबात वापरला जात नाही. कांदा व लसूण न वापरताही अत्यंत उत्तम चवीचे जेवण बनू शकते याचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही कोकणातील ब्राह्मण भोजनाचा आस्वाद एकदा तरी नक्कीच घ्यायला हवा. या आणि अशाच अनेक प्रथा परंपरा जोपासत आजही इथल्या लोकांनी कोकणचं कोकणपण टिकवून ठेवलंय, नाही का? होळी, गणेशोत्सव यासारख्या मोठ्या सणांबरोबरच अशा विविध प्रथा परंपरांमधून कोकणी संस्कृतीचं आणि इथल्या सामाजिक बांधिलकीचं दर्शन कायमच घडत आलंय. तुमच्याकडेही ब्राह्मण भोजन व स्नेहभोजनातून सामाजिक बांधिलकी जपणारी अशी प्रथा आहे का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.